नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे सायली ही कलाला कन्व्हिन्स करत असते आणि तिला म्हणते की आता सध्या तू तयार आहेस ना, स्पर्धेमध्ये भाग घेशील ना? तेव्हा कला अद्वैतकडे पाहते आणि तयार होते. हो असं तिला सायलीला उत्तर देते. अद्वैत देखील लगेच म्हणतो मी सुद्धा या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहे. कला म्हणते की जर हा स्पर्धेमध्ये भाग घेणार असेल तर मी भाग घेणार नाही. यानंतर अद्वैत म्हणतो की अरे वा, माझ्याकडून हिला हरण्याची भीती वाटते आहे म्हणून भाग घ्यायला तयार नाही आहे, म्हणून घाबरते ही. कला म्हणते असं का, ठीक आहे, आता विषय संपला. तेव्हा अद्वैत पुढे येऊन म्हणतो की आता विषय संपला नाही आहे, आत्ता कुठे विषय सुरू झालेला आहे असं तो म्हणत असतो. आणि सायली आणि अर्जुन एकमेकांकडे बघून असतात, कारण त्यांचं हेच इंटेन्शन असतं कला आणि अद्वैत या दोघांना पुन्हा एकदा एकत्र आणायचं. त्यासाठीच हे सर्व त्यांनी प्लॅनिंग केलेलं असतं. कला अद्वैत एकमेकांच्या समोर येऊन भांडू लागतात. अर्जुन आणि सायली एकमेकांकडे पाहून अगदी खुश होतात की त्यांचं जे इंटेन्शन असतं, त्यांचा जो हेतू असतो तो हळूहळू साध्य होताना एकमेकांना दिसत आहे. आणि मित्रांनो, पुढे काय होणार आहे हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा आणि तुमचे जे काही अभिप्राय आहेत ते नक्कीच देत चला. Thank you so much.